नमस्कार, मी सीमा पाटील, सुगरण सीमा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत भुर्जी मसाला. अंड्याचे सगळे पदार्थ चवदार लागतात, कारण मुळात अंडच रुचकर आणि तेवढंच पौष्टिक असतं. म्हणूनच तर रोजच्या न्याहारीमध्ये आपण अंड्याचा समावेश करतो. आज आपण भुर्जी मसाला करणार आहोत. सोपा, झटपट आणि चवदार. सुरुवात करूया. भुर्जी मसाला करण्यासाठी ना मी हे साहित्य घेतलेलं आहे. ही 5 अंडी घेतली आहेत. कोथिंबीर, कढीपत्ता, मिरची, लिंब, कांदा, टोमॅटोची प्युरी आहे, तेल, हळद, जिरं, गरम मसाला, लाल तिखट, धण्याची पावडर आहे, आलं लसणाची पेस्ट आहे, ह्या एक छोटा दालचिनीचा तुकडा आहे, 4 मिरी आहेत आणि 2 लवंग आहेत. प्रथम कोथिंबीर बारीक चिरून घेऊया. मिरचीला मध्ये एक चीर देऊया. आपण ही 5 अंडी घेतली ती फोडून घेऊया. मध्यम आचेवरती मी हे एक पॅन ठेवलेलं आहे आणि हे पॅन तापलं की आपण त्याच्यामध्ये तेल घालणार आहोत. पॅन जरा तापलेलं दिसतंय, वाफा येत आहेत. तेल घालूया. तेल पसरून घेऊया आणि त्याच्यामध्ये आता आपण हे फोडून घेतलेली अंडी घालूया. थोडी हळद, मीठ घालूया थोडं. आपण नंतर मीठ घालणार आहोत, पण आता अंड्यांमध्ये घालायचं आहे. आणि थोडी कोथिंबीर. आता हा अंड्याचा बलक आपण फोडून घेऊया आणि हे चांगलं एकजीव करून घेऊया.
छोटे छोटे तुकडे करायचे अंड्याचे, म्हणजे ते रश्श्यामध्ये चांगले मिक्स व्हायला मदत होते. अंड एकदम सुकवायचं नाही. आता हे अंड झालेलं अंड आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. आता याच तापलेल्या पॅनमध्ये आपण मसाल्यासाठी तेल घालूया. पुन्हा तेल पसरून घेऊया आणि त्याच्यामध्ये हा खडा मसाला घेतलाय तो घालूया. कढीपत्ता 5-6 पानं मी कढीपत्त्याची घेतली आहे, कढीपत्ता घालूया. आणि आलं आणि लसणाची पेस्ट घेऊया. अर्धा चमचा जिरं घेतलंय, जिरं घालूया. कांदा घालूया. कांदा छान खरपूस भाजून घेऊया आपण. कांदा सोनेरी रंगावर आलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये ही मी एक मोठ्या टोमॅटोची प्युरी करून घेतलेली आहे, ती प्युरी टाकूया. तुम्ही टोमॅटोच्या फोडी सुद्धा घालू शकता, पण टोमॅटोची प्युरी मसाल्यामध्ये जास्त चांगल्या प्रकारे मिक्स होते म्हणून आपण प्युरी टाकलेली आहे.
कांदा टोमॅटो आपलं थोडं शिजत आलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये कोरडे मसाले घालूया. अर्धा चमचा हळद घालूया, अर्धा चमचा लाल तिखट घालूया. आणि आपण अंड्यामध्ये मीठ घातले म्हणून मसाल्यामध्ये मीठ घालताना जरा जपून अंदाजाने घालायचं. मी छोटा अर्धा चमचा घालते मसाल्यामध्ये मीठ. मसाला शिजण्यासाठी आपण झाकण ठेवून 2 मिनिटं मसाल्याला छानपैकी वाफ देणार आहोत. 3-4 मिनिटं झालेली आहेत, झाकण काढूया. आपल्या मसाल्याला छान तवंग सुटलेला आहे बघा तेलाचा. हा मसाला एकदम खमंग भाजायचा, म्हणजे तुमचा भुर्जी मसाला अगदी रुचकर होणारच. मसाला जेवढा आपण खमंग भाजू तेवढा आपला भुर्जी मसाला रुचकर होतो. आता त्याच्यामध्ये आपण धणा पावडर घालूया अर्धा चमचा, अर्धा चमचा गरम मसाला घालूया. आपण खडा मसाला घातलेला आहे पण स्वादासाठी आपण गरम मसाल्याची पावडर पण टाकलेली आहे. आणि आता आपण मगाशी शिजवून घेतलेली अंडी घालूया फोडणीमध्ये, मसाल्यामध्ये. या मसाल्यामध्ये अर्धा पेला मी पाणी घालते. आता मीठ, मसाले, अंडी, कांदा, टोमॅटो सगळं एकजीव झालेलं आहे. आता 5 मिनिटं झाकून हा मसाला आपण छानपैकी वाफवून घेणार आहोत. 5-6 मिनिटं झाले, झाकण काढूया.
भुर्जी मसाला आपला छान शिजलाय, मस्त झाला एकदम. आता आपण त्याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया थोडी, मध्ये चिरलेल्या ह्या मिरच्या घालूया आणि थोडंसं मी लिंब वरून पिळणार आहे, त्याने आपला भुर्जी मसाला आणखीन रुचकर होतो. मसाला 2 मिनिटं आपण झाकून ठेवूया आणि सर्व करूया. मी गॅस बंद करते. आपला गरमागरम आणि रुचकर भुर्जी मसाला तयार आहे. सोबत आपण लादी पाव दिलेला आहे. भुर्जी मसाला आवडला असेल तर नक्की कळवा. पुन्हा भेटूया एखाद्या छानशा रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार.